नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओत आपले सर्वांचे स्वागत करत आहे. तर माझी लाडकी बहीण योजना जे पैसे पडणार होते ते पडले आहे. तर तुमच्या खात्यात पडले नसेल तर ते का नाही पडले, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा और असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर सेट करा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम तुम्ही मेसेज पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झाला आहे, परंतु आपले बँक खाते आपल्या आधारशी संलग्न नाही. आपण तत्काळ बँकेला भेट देऊन आपले खाते आधारशी संलग्न करा, जिल्हाधिकारी अहमद. तर हे काय आहे तर मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही मेसेज पाहू शकता पैसे पडलेचा. तर हे करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तिथं सर्च करायचं आहे my Aadhaar UID government in dot हे सर्च करा. सर्च केल्याच्या बाद तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. तर तिथं आल्यावर तिथं लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिथं पाहू शकता लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यावर तर तुम्हाला वर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आपला आधार नंबर जो तुम्ही बँकेला दिला आहे वो ते टाकल्याच्या बाद खाली कॅप्चर असेल, कॅप्चर लिहायचं आहे. कॅप्चर लिहिल्याच्या बाद लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. ते केल्याच्या बाद ज्या आधारवर तुमचा मोबाईल लिंक आहे त्याच्यावर OTP जाईल, ते OTP ते टाकायचं आहे. OTP टाकल्याच्या बाद लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्याच्या बाद तर इथं खाली पाहू शकता, खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करत इथं Bank shedding ऑप्शन दिसत आहे, Bank shedding स्टेटस, तिथं क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं बँक अकाउंट ॲक्टिव्ह असेल तर तुमचे बँक चालू आहे, पैसे पडेल. तर इनॲक्टिव्ह असेल तर पडणार नाही. वर पाहू शकता बँकेचं नाव बँक ऑफ महाराष्ट्र आणि त्याच्यावर पाहू शकता तुमचा आधार नंबर बरोबर आहे की नाही ते चेक करू शकता. आपलं Bank shedding स्टेटस ॲक्टिव्ह आहे हे असल्यावर तुमच्या खात्यात पैसे पडेल, नाहीतर ॲक्टिव्ह नसेल तर पैसे पडणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अजून काही?